शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर अर्जुन खोतकर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांनी. अर्थात अर्जुन खोतकर यांनी अजूनही Jalna ची जागा सोडली नाही, अजूनही आपण लोकसभा निवडणूक लढण्यासाठी उत्सुक आहोत असं म्हटलेलं आहे. तसंच ही जागा जर मिळाली तर आपण समाधानी होऊ असंही खोतकरांनी म्हटलंय.
अर्जुन खोतकर आपल्यासोबत आहेत. सर, तिढा निघालेला आहे का? काय आज बैठक झाली, पंकजा ताई सुद्धा आली.
उद्या सकाळी 11, 11:30ला होईल.
असं बोललं जातं की काँग्रेसकडून सुद्धा तुम्हाला ऑफर आहे, काय नेमकी ऑफर आहे का?
उद्याचा निर्णय झाल्यानंतर ठरवेल.
आज भाजपची लिस्ट जाहीर होणार आहे, त्यात निर्णय आला तर मग काय?
मैत्रीपूर्ण लढत होईल.
उद्या बैठक कुठे, कोणासोबत?
मैत्रीपूर्ण लढत होईल.
उद्याच्या बैठकीबाबत काय सांगाल? उद्या बैठक जी होते ते मग कोण कोण असणार त्या बैठकीला?
औरंगाबादला होईल, संभाजीनगरला. माननीय उद्धवजी आणि सीएम साहेब.
आजच्या बैठकीत काहीच तिढा नाही?
नाही, नाही, नाही.
साहजिकच आहे. आपल्यासोबत अर्जुन खोतकर होते. Jalna लोकसभा विधान ज्या प्रकारे ही रावसाहेब दानवे आणि ज्या प्रकारे अर्जुन खोतकर यांचा तिढा जो आहे तो अजूनही सुटला नाही. Matoshree वरती ही संपूर्ण बैठक झाली. Matoshree मध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्याचे समन्वयक जे आहे ते पंकजा मुंडे या ठिकाणी आले होते. अर्जुन खोतकर सुद्धा मराठवाड्याचे समन्वयक आहेत. हा तिढा जो आहे तो सुटलेला नाही, त्यामुळे उद्या जी आहे ती बैठक औरंगाबादमध्ये होणार आहे. मुख्यमंत्री सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे हा तिढा नेमका सुटतो का हे पाहावं लागेल. कॅमेरा पर्सन कविता गिरीसोबत विनायक डावरू, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.